नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज फार न वेळ घालवता महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या एकूण पंचवीस किंवा चोवीस प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजेसमध्ये आपल्याला किती कट ऑफ कॅटेगरी वाईज अपेक्षित असू शकतो या संदर्भात आज आपण चर्चा करणार. बऱ्याच वेळा हा जो कट ऑफ आहे तो खूप डाटा कलेक्शनमध्ये येतोय. गेल्या वर्षीचा ऑल इंडिया रँक, त्याचबरोबर यावर्षी all India rank, S M L, अपेक्षित येणारे फोन आणि यावर्षीची डिफिकल्टी लेवल या संदर्भामध्ये सर्व इत्थंभूत विचार करूनच आपण हा कट ऑफ काढलेला आहे. फार न वेळ घालवता सेमी गव्हर्नमेंट बी डी एसमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जर आपण सर्वात कमी मार्क्सला किती मार्काला मिळू शकतोय तर दोनशे वीस किंवा दोनशे दहा मार्क असतील तरीसुद्धा प्रायव्हेट बी डी एस महाराष्ट्रामध्ये मिळू शकणार आहे. हा महत्त्वाचा टॉपिक लक्षात घ्या. ओबीसीसाठी सुद्धा सेमच राहील, दोनशे दहा ते पंधराच्या आसपास मार्क्स असतील, दोनशेपर्यंत आपला कट ऑफ आपण पकडलेला आहे, लक्षात घ्या. एस सी बी सीसाठी सुद्धा इकडे तुम्ही आपण एकशे नव्वद ते पंच्याण्णव किंवा एकशे नव्वद जरी मार्क्स असतील तरीसुद्धा तुम्हाला बी डी एस कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. ई डब्ल्यू एससाठी या ठिकाणी प्रायव्हेटमध्ये कसल्याही प्रकारचं सीट्स उपलब्ध नसतं. एस सी कॅटेगरीसाठी एकशे ऐंशी ते एकशे नव्वदचा कट ऑफ असेल. दरम्यान एस टी कॅटेगरीसाठी मात्र दीडशे मार्क असतील तरीसुद्धा बी डी एस आपल्याला प्रायव्हेट मिळू शकतं. व्ही जे डी टीसाठी दोनशे दोनशे दहा, एन टी बीसाठी एकशे नव्वद ते दोनशे, एन टी एन टी सीसाठी दोनशे ते दोनशे दहा आणि एन टी डी कॅटेगरीसाठी दोनशे पाच ते दोनशे पंधरा. म्हणजे एकंदरीत आपल्या सर्वांना असं म्हणायचं आहे की जवळपास दोनशे मार्क्स असतील तरीसुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बी डी एस कॉलेज मिळणार आहे. कारण बी डी एसची संख्या कॉलेजेसची खूप जास्त झालेली आहे. आता नवीन कॉलेज कॉलेज काढण्यासाठी परवानगी पण दिली जात नाही आहे. ह्या पंचवीस कॉलेजेसमध्ये प्रत्येकी शंभर सीट्स आहेत, म्हणजे जवळपास अडीच हजाराच्या आसपास एवढे सीट्स उपलब्ध आहेत प्रायव्हेट कॉलेजमध्ये आणि गव्हर्नमेंटमध्ये पाचशे, म्हणजे दरम्यान तीन हजार एवढे सीट्स बी डी एसचे उपलब्ध आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी बी डी एसचा कट ऑफ आहे तो खाली येतो आणि सगळ्या कॅटेगरीचा जो कट ऑफ लास्ट लेवलला जो आहे ना जवळपास सेमच असतो. फक्त एस टीचा खूप कमी असतो, एस सीचा पण थोडासा सेमच राहतो. पण बी एम एस बी डी एससाठी मात्र एस सी असेल किंवा सर्व कॅटेगरी असेल दरम्यान पाच ते दहा मार्काचा डिफरन्स राहत असतो. कारण जसं जसं तुम्ही खाली खाली मार्क्समध्ये याल त्यावेळेस फारसं व्हेरिएशन्स राहत नाही, जो क्राऊड आहे तो कमी वाढत वाढत जातो, त्यामुळे कट ऑफ खाली येण्याची शक्यता फार कमी असते. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये आपण hundred percent B D S college मिळण्यासाठी आपल्याला किती मार्क्स अपेक्षित आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी, ज्यांना दोनशे मार्क्स आहेत ना अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी आमच्याकडे काउन्सिलिंग लावण्यासाठी शंभर टक्के येऊ शकता. तुम्हाला योग्य मार्गदर्शन करून त्यामध्ये चॉईस फिलिंग किंवा प्रत्येक गोष्ट तुम्हाला इथंभूत आपण देऊन आपल्या हंड्रेड पर्सेंट तुम्हाला देण्याचा जो प्रयत्न आपण करू, त्यासाठी आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनण्यासाठी हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.